स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण झटपट असा टेस्टी पावसाळ्यामध्ये खायला अगदी खमंग असा मस्त वडापाव बनवणार आहोत. वडापाव करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला बेसन भिजवायचा आहे. तुम तुम्हाला कितपत वडापाव करायचा आहे त्यानुसार तुम्ही तुमचे बेसन भिजवून घ्या. मी हे तीन चमचे घेतलेले आहे आणि वरती आणखी थोडे घेतलेले आहे. ओवा थोडासा आपल्याला असा हातावरती चुरगळून घालायचा आहे. पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी करून घालायचं आहे. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपले बेसनचे बॅटर बनवून तयार झालेले आहे, पाहू शकताय तुम्ही. या पद्धतीने आपण हे सर्व मिक्स करून घेतलेले आहे. आता भाजी बनवण्यासाठी इथे मी बटाटे उकडलेले आहेत आणि त्यामध्ये आपल्याला मसाला लागेल. थोडेसे धणे घेतलेले आहेत, आलं घेतले, कोथिंबीरचे देठ घेतलेले आहेत, थोडा कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार चवीनुसार घ्या, थोडंसं आलं घेतलेलं आहे. आता आपण या सर्वांचं एक मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण बनवून घेऊया जाडसर. इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल हलकेसे गरम झालेले आहे, त्यामध्ये आपण मोहरी घालून घ्यायची आहे, जिरे, हिंग, कढीपत्ता आपण यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे मी आता वरून घालणार नाही. बऱ्याचदा सगळेजण कढीपत्ता काढून टाकतात, त्यामुळं मी वाटणामध्येच कढीपत्ता घातलेला आहे. या पद्धतीने बारीक झाला ना की मग काढल्या जात नाही, व्यवस्थित खाल्ल्या जातो. अगदी थोडासा हळद घालायची आहे, पाव चमचा. आता हे व्यवस्थित आपल्याला वाटण छान असं परतून घ्यायचं आहे, एक मिनिटभर. मीठ घालायचं आहे चवीपुरतं. बटाटे यामध्ये मी घालत आहे. बटाटे आपण या पद्धतीने घालून घ्यायचे आहेत. बटाटे सर्व घालून घेतलेले आहेत. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे पुदिना जर असेल ना तर बारीक चिरून पुदिना नक्की घाला, पुदिन्यामुळे चव खूप छान लागते.
भरपूर अशी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. ती देखील आपण या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करूयात. आता आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. आपण ही थंड करून घेऊयात. आपलं भाजी थंड होत आहे तोपर्यंत आपण हिरवी चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे थोडीशी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. अगदी एक ते दोन चमचा फरसाण होतं माझ्याकडे ते घेतलेलं आहे, कारण आपली चटणी दाटसर अशी होईल त्यासाठी. थोडीशी एक हिरवी मिरची घेतलेली आहे, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आलं घेतलेलं आहे, थोडासा लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर. आता आपण हे सर्व मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटून घेत आहे. अगदी थोडेसे जिरे घालायचे आहेत त्यामध्ये, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडासा कढीपत्ता मी यामध्येच वाटून घेणार आहे. आता आपण हे मिक्सरला लावून घेऊ. आपली हिरवी चटणी बनवून तयार झालेली आहे. यामध्ये अगदी थोडंसं आपण पाणी घालूयात आणि हे एका भांड्यामध्ये मी काढून घेते. अगदी चिमूटभर या बॅटरमध्ये आपण खायचा सोडा घालून घेऊया. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचे आहे. आता आपण लाल चटणी बनवणार आहोत, त्यासाठी आपण त्याची तयारी करून घेतोय अगोदर. हे या पद्धतीने आपण बनवून घ्यायचे. हे व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचं आहे. आपण याची छान अशी लाल चटणी बनवणार आहोत. आपले हे तळून झालेले आहे. आता आपण हे तेल निथळून असं व्यवस्थित काढून घेऊयात. आपण हिरवी मिरची तळून घेऊया. माग चटणीसाठी आपल्याला लसूण पाकळ्या लागतील, त्या देखील आपण तळून घेणार आहोत. ह्या एक ते दोन मिनिट आपण छान अशा लालसर होईपर्यंत तळून घेऊयात. आपला लसूण देखील तळून झालेला आहे, मी ते काढून घेते आणि आपण हे थंड करायला ठेवूयात. बटाट्याचं सारण थंड झालेलं आहे. आता आपण वडे करून घेऊयात त्याचे.
या पद्धतीने तुम्हाला वड्यांची साईज मोठी हवी असेल मोठी करू शकता किंवा छोटी हवी असेल तर छोटे देखील तुम्ही वडे बनवून घेऊ शकता. या पद्धतीने मी बनवून घेत आहे. याच पद्धतीने आपण सगळे वडे बनवून घेऊयात. हे या पद्धतीने मी बनवून घेतलेले आहेत. आता आपण तळून घेऊयात. हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. या असं लाल चटणीसाठी चवीपुरतं लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल तिखट घालून घ्या. अगदी थोडेसे जिरे घालायचे आहे. लसूण आहे तळून घेतलेला तो घालून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ आपल्याला घालायचं आहे यामध्ये आणि आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊया. चटणी आपली बनवून तयार झालेला आहे. या पद्धतीने हे बघा, ही आपली चटणी छान अशी बनवून तयार झालेली आहे. एका भांड्यामध्ये मी काढून घेते. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता वडे तळून घेऊयात. या पद्धतीने सर्व मी वडे घालून घेते यामध्ये पाच ते सहा साधारणतः. एका साईडनं होत आलेले आहेत, आपण थोडेसे पलटी करूयात. हे वडे छान असे तळून झालेले आहेत. आता आपण एका ताटामध्ये हे काढून घेऊयात. एका साईडला आपण ही हिरवी चटणी मस्त अशी लावून घेऊयात. इथे वडा ठेवूयात. एका साईडला आपण लाल चटणी या पद्धतीने लावून घेऊयात. तर मैत्रिणींनो, तयार आहे आपला मस्त असा गरमागरम वडापाव. रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि पटकन होणारी आहे, फार वेळ पण लागत नाही. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.